आई भंडाऱ्यातून जेवून येतो ग असं म्हणत लेक घराबाहेर पडला, पण पुन्हा घरी परतलाच नाही. असं काय झालं त्याच्यासोबत हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष एकनाथ कदम हा 13 वर्षांचा मुलगा डोंबिवलीतील देवीपाडा जगदंबा माता परिसरातील शांताराम निवासमध्ये आपल्या कुटुंबासह राहत होता. तो स्वामी विवेकानंद शाळेच्या अरुणोदय शाखेत इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेत होता. दरम्यान रविवारी नवरात्र उत्सव असल्याने रात्री भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. तेव्हा आयुष हा आपल्या आईला भंडाऱ्यात जाऊन येतो ग असं सांगून जेवायला आला होता. दरम्यान रविवारी दिवसभर मुसळधार पावसामुळे जगदंबा माता परिसराच्या बाजूला नाल्यालगत असलेल्या मंदिरात आयोजित केलेल्या भंडारा कार्यक्रमात जेवण सुरू होते. तेव्हा जेवणासाठी हात धुण्यासाठी आयुष तेथे गेला. पण नाल्यावरील उघडे झाकण आयुषच्या निदर्शनास आले नाही आणि तो थेट नाल्यात पडला. बराच वेळ झाला तरी आयुष घरी न परतल्याने आयुषचे कुटुंबीय मंडपाजवळ पोहोचले. तेव्हा त्यांना माहिती मिळाली की आयुष मंडपाजवळ असलेल्या नाल्याच्या उघड्या झाकणातून नाल्यात पडला आहे. आयुषचे कुटुंब मदतीसाठी मंडपाजवळ जेवण करणाऱ्या लोकांना विनंती करत होते. मात्र कोणीही त्यांची मदत करत नव्हतं. अखेर वेदांत जाधव हा तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता नाल्यात उतरला. अर्धा तासाच्या शोधानंतर त्याने आयुषला बाहेर काढले. त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मात्र आयुषचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी सांगितले की अर्धा तास पहिले उपचारासाठी आणले असते तर आयुषचा जीव वाचला असता.